लागते तू.
ए, अरे नाही, अरे नाही, नाही नाही माफ कर, माफ कर, माफ कर.
काय नाही काय काय काय
अरे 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 अरे.
या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
वा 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 वा, काय कलाकार भेटलेलं, काय ती चिवळ्या. हा अरे ती दुसरा तर काय पोर लगा दगड घेऊन वय माग पळत्यात. वाटोळ करायचं ठरवलेलं काय ह्यांनी. खरं तर त्या संगीमुळं माझं शूटिंग बंद पडलं. काय म्हणते करिश्मा कपूरचा रोल दी लका दिसतंय भगुल्या तोंडाचं काय त्याच्या.
खायला का हरायला का इथं बसलाय का तोंड लपवून का काय का काम केलेलं का एवढं का तरी प्रमाणे काय का असं असतं वय का कोणी तुला डायरेक्टर केलाय का?
हा काय सुनील शेट्टी, अर्धी तुला का तुझा दोन दिवसाचा पगार आहे ना? धर ओके घाल माझ्या टाळू धर. लाका दोन दिवसाचा लाका पगार राहिलाय लाका, चार वेळा लाका तोंड दाखवायला का जागा नाही.
गड्डावर घालून काय करू? कोणी तुला डायरेक्टर केलाय का?
चल तू माझ्या बरोबर हाय.
काय का पगार का ठेवायला का असं असतं वय का?
अरे दे तू तुझा पगार. थांब. काय लाका सुन्या, तुला काय डोक्या बिक्याचा भाग बिग आहे का नाही रे?
का माझं सुने नाव आहे का तीन का दोन वय झालं तुझं नाव सुने सुने.
हा मग काय नाव आहे तुझं?
तुला माहित नाही का माझं नाव काय आहे? मला का सुने शेट्टी म्हणतात का सगळे चौकात चौकात.
अरे बस तू खाली.
काय का
तुला सुनील शेट्टी हे नाव कुण्या दिलं?
तूच दिलंय ना मग
मॅच दिलं का नाही? आणि मग मी तुला सुन्या म्हणलं म्हणून तुला काय राग यायची कारण आहे रे?
आता सगळ्या चौकात काय नाव पडलंय?
अरे पडू दे माणूस, तुला मी सुन्या म्हणतो म्हणजे काय असतं माहिती आहे? त्यात प्रेम असतं. लहानपणापासून आपण मित्र आहे का नाही, त्याच्यामुळे मी तुला सुन्या म्हणतो.
बरोबर बरोबर आहे.
बरं बाबा सुनील शेट्टी म्हणेन, पण तुला सांगतो माझं खरं शूटिंग बंद पाडलं कुण्या? त्या चिवळ्यानी आणि त्या नासक्या संगीनी. दोन माणसामुळं र माझं शूटिंग बंद पडलं. वाटुळं झालं. लय स्वप्न बघितलेले मी. तुला सांगतो असं वाटलं की व्हिडिओ काढायचा, युट्यूबला अपलोड करायचा, नुसतं पैसे खोऱ्याने वाढायचं, काय र नाही.
नेमकं काय केलंय तिनं?
अरे वाटुळं झालं का पहिला तरी एपिसोडला का शूट झाला का? पहिला एपिसोड शूट व्हायच्या आधी धिगाणा कसला तू नव्हता होय बघत. हा आणि ते एक गडे आणलेला तो तुला का दगडाशी वर तर ताणतच नव्हता, सगळा खेळला का.
नाही
जाऊ दे मरू दे, चालायचंच. बरं चल येऊ जाऊन आपण, थोडं काम या. ये
ए थांबे, माझा डाव ए सर के.
ए थांब का जाणी.
ए थांबे.
सरके सरके. ए
ए यार थांबे.
ए लका थांब की भावा खेळून दे की. ए भावा खेळून दे की लका.
अरे थांबे प्रिगीत.
ए लका ए. ए लका खेळून दे भावा.
थांबे थांबे, मला खेळू दे.
ए थांब.
थांबे.
ए
काय का पोरांना वाटत खेळताय का?
ए अरे होला का बाजूला, वाटत खेळायचं जागा आहे वय.
काय तुझं दरबार तुला का दरबारला खेळून देत नाही का आम्हाला?
हा ए तुला काय डोक्याचा भाग आहे का? होय रे, एक तर रोडवर का खेळतोय जे खेळतोय आणि वर हा होय तिकडे, होय तिकडे.
खेळू देत तुला का?
हा लका इट कर इट कर इट कर इट कर.
तुझ्या हऱ्या डोक्यातच घाल नीट.
हा हे तिकडे.
अरे का काय का हरेला का बारक्या पोराच्या नाद लागतोय का?
हा अरे त्याला कळून नाही का रोडवर खेळत बसलं या.
काय का लहान बाळ आहे का ती? अरे हरेला का लहान बाळ आहे का तिला का कशाला का त्यांच्या नादी लागतोय का तुला का?
लहान पोरग आहे, त्याला कळाय पाहिजे. वाटत का एकतर खेळतय, मोठ्या माणसाला आडवं बोलतय, इटकार उगारतय या. हा घाल डोक्यात आता माझ्या.
मग आता तू सांग बरं, इटाचं काय करायचं का? काय का डोक्यात घालला का लहान बाळाचं का नाद लागतोय का?
दे इकडं, द्यायचे घ्यायची सारख बाजूला.
द्यायची अशी फेकून
औ. बाई, कोणी वीट मारली मला? बाई बाई, कसली जोरात वीट लागली माझ्या डोक्याला. एवढं मोठं टिंगूळ आले आणि मुडद्याने माझ्या डोक्यावर वीट मारली. कोणी मारली रे माझ्या डोक्यावर वीट?
अहो मॅडम, हारेने मारली. आता माझ्यासमोर मी त्याला बघितलंय, मी बघितले त्याला.
तू पाहिलं का?
तुम्हाला वीट मारताय.
खरं सांगतोय ना?
हो खरंच, हो हारेने शंभर टक्के मारली या.
हऱ्याने जर टाकली नसणार वीट तर हऱ्याकडे बघतेच चांगला मी. थांब जरा. कसली डोक्याला माझ्या वीट लागली,
का ग मीरा?
त्याला सुट्टीच नाही.
का बरं असं?
अगं माझ्या डोक्यात वीट घातली त्याने, इथं किती जोरात लागली मला, तुला माहिती आहे का? बघ इथं कसला टिंगोळ आलाय.
हो, लागलेलं दिसतंय, दिसतंय लागलेलं.
हा, एवढ्या जोरात लागले, किती दुखतंय अगं हे माझं.
पण आता कसं काय?
मी त्याला सुट्टी देत नसते.
हो, बरोबर आहे.
एवढ्या जोरात माझ्या डोक्यात त्याने वीट घातली, मी त्याला सोडत नसते आता. हऱ्याकडे चांगला बघतीस मी आता, थांब जरा. माझ्या डोक्याला वीट लावली ना एवढी जोरात ह्याला ना चांगला बघतीस कुठं आहे ती आता, थांब जरा. नाही हे काठीने त्याचं चांगलं पाय ना पायच मोडती, चांगला हातच चांगली मोडती.
लागला शिकवाय. आईला तुला सांगतो असली मारली काय पाहिजे का नाही पोर
ए थांब थांब, माझं मी जातो बाबा घरी. मी काय तुझ्यावर काय अर्थ नाही मला फिरण्याचा.
का?
उगा तुला लहान लहान बाळाला कळ नाही, तुला काय कळ नाही का?
अरे ते लहान काय नेमत बाळ होत वय, आमस की मोठं होत बारक्या पोरांच्यातच की खेळत होत ती.
आपण तू अरे पण तू लहान आहे वेळा का?
अरे मी लहान आहे वय, तुला सांगतो मी काय म्हणलं रे त्याला, पोरांनो रस्त्यावर खेळू नका, तर वर पोर काय करतय इटकार घेऊन वर उगारतय.
नादीच लागायचं नाही बाबा.
अरे तू येडाय काय असतं माहितीये का, नादी नाही पोरं जावाची तवा अशी दापली पाहिजे तडकून, तवा पोरं जाग्यावर येत्यात.
नको बाबा, तिची आई बा आई आई बी सगळी येतील बाबा भांडाय उगाच.
हा आहे नाही बाप नाही आपल्याकडे आहे गण.
मी काय येत नाही बाबा, तुझ्या नादी लागत नाही, नको.
अय अरे चल की झापाय तिकडे तू उभे मग लागला सांगाय.
नाही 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 मला.
आयला ह्या अध्यक्षाचा कधी शब्द पडून देऊ वाटत नाही बरं का. जाऊ द्या नड्या आड्याला आपल्याला पैसे देत, दिली गाडी बरं का चांगलीच. तासात जाऊन येतो, बोकाड तर आणायचंय ना फक्त. चावी कुठं आयला नारे असता म्हणजे एकाला दोघं बरं असतं बरं का.
अरे माझ्या डोक्यात वीट घातली, माझ्या डोक्यात वीट घातली ना, माझ्या डोक्यात वीट घातली तू.
अयो आ काय चावलं? अयो मॅडम काय झालं? अहो मी कधी अयो अहो मी नाही घातली.
माझ्या डोक्यात वीट घातली का नाही तू सांग ना, सांग.
अयो होय अयो अहो लागते मॅडम.
तू तू माझ्या डोक्यात का वीट घातली?
अयो अयो ओ मॅडम गप्पा की.
मला मला वीट घातली ना डोक्यात तू माझ्या?
अयो अहो मॅडम, ओ मॅडम अयो I I
हा, माझ्या डोक्यात वीट घातली ना, मी तुला सोडतच नसती आज.
अयो मॅडम लईच बिन असली गाड्या, पाटांना पाटान मऊ केली.
अरे का रे, अरे
अयो सुन्या सुन्या चल मला घेऊन चल रे, लय संकटात आहे मी.
कुठं?
ये अयो हा सुन्या, अयो लका मॅडमनी निबार माऊ केलं मला.
अरे नेमकं काय झालंय नक्की?
अरे ती मागाशी नाही का ती इट बाबा त्या पोराला हानतानी म्या दिली पलीकडे फेकली, ती गेली महा मॅडमच्या मस्तकात बसली.
हा हा त्यावेळीचा विषय.
पण त्या मॅडमला कोण्या सांगितले काय माहिती. आईला मोठा अवघडच आहे.
अरे ते जबेनी सांगितलं मला आता का म्हणून येताना.
अरे ज्या गावाला गेलंय की
खरंच का जबेने मी का म्हणून का म्हणून चाललेलो घरी आता.
काताड्याने, आणि माझा दोस्त असताना सुद्धा सांगितलं त्यांनी.
हो जबेनी सांगितले.
लय आनंद झाला असेल त्याला. कारण
लय हसत होता अरे देव. तरी म्हणतो ह्यो का हसतोय का रोज तर रागात असतो.
नाही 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 हसणार ना त्यो, का माहितीये का?
लय हसत आणि सगळ्या गावाला सांगत होता ते बी.
नाही हसणार ते. हा मग सगळ्याला वरडू वरडू सांगतोय.
हो सगळ्याला सांगतोय.
बरं तू काय कर, एखादी हा दवाखान्यातली खाट मोकळी का बघ, कातडा आत्ता त्याच्या आईला बघतोच.
लय दिवस झालं मंदिरातच गेली नाही दर्शनाला. काहीतरी मागितलं पाहिजे भोळ्या शंकराकडे. काय परवड चालली माझ्या जीवनाची काय माहिती. ए भैया, आतमध्ये गर्दी आहे का मंदिरात?
नाही एवढे.
नाही ना? बरं जा मग.
ओम नमः शिवाय, हर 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 महादेव. ओम नमः शिवाय, हर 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 महादेव. हे महादेवा, मला सुखी ठेवू दे, मला सुख संपत्ती लाभू दे, पैसा भरपूर मिळू दे, मला शांत राहू दे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. का रे
काय नाही तुझ्याकडे चालतो.
ये पाय पडून
नाही मी पडलो की पाया.
झालं तुझं दर्शन?
हा हा बाळा झालं देवदर्शन.
हा हो, आताच झालं.
अं, त्या मॅडमला कुण्या तांडापणा केला, काय केलं, कुण्या केलं, काय केलं सविस्तर सांगायचं.
काय केलं? अयो अयो, अरे नाही, मी काय नाही केलं.
मॅडम काय म्हणल्या होत्या?
काय म्हणलं होते?
डोक्यात इट लागली.
हा हा
तो आल्या आल्या काय केलं मॅडमला म्हणला कुण्या कोण्या सांगितली?
हा, मी हा मी सांगितलं.
नाही नाही तो सांगितलं, पण कोण्या हाणली म्हणून सांगितली?
हा तू आले का?
म्या सांगितली, म्या सांगितली, म्या सांगितली.
अयो अयो, अरे अयो अयो, अरे
हा तू राहत नाही जब्या आता.
अयो.
आ येऊ नाही तर जब्या थांब.
खरंच.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस ते लोक उजागर, राम दूत अतुलित बलधाम.
ए हर्या, जय हनुमान ज्ञानगुरु सागर.
काय
मग काय ते महादेवाच्या मंदिरात जय हनुमान ज्ञानगुरु सागर.
हा हा जय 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 शिवशंकरा, मला सुखी ठेव, या संगीला बी सुखी ठेव.
हा ए ए तू तुम्हाला इट फेकून मारले का नाही?
हे संगे सटना बाजूला. हा
खरं सांग बरं.
इट काय संबंध आहे संगे याच्यात?
लय जोरात लागले मला इट.
टपट इट दिसते का? अहो शंभर टक्के देवाने तुला प्रसाद दिला, चांगल्या कर्माची चांगली फळं दिली, मला जाऊ दे.
अरे मग काय झाडाला इट लागले तोय तू लागला सांगाय मला चांगलं.
हा मग काय तसंच असतं.
नाही, माझंच काहीतरी चुकलं असेल सांगाय सकाळच्या पारी संगे. देवा कृपा दृष्टी राहू दे रे बाबा.
काताड्याला सुटी नाही, डोक्याच्या त्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्याच करतो. अयो ए, पाया पडली रे इट. जब्या हऱ्याच्या नादी लागते तू. थांब, थांब, थांब.
ए अरे नाही, अरे नाही, नाही नाही, माफ कर, माफ कर, माफ कर.
काय नाही, काय काय काय
अयो अरे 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 अयो अरे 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 अरे
अरे कोणी कोणी मारली?
अय, संगे काय अगं जब्याने हाणले.
तू तू मारली ना?
चल चल.
खरं बोल बरं, कुठे गेला?
अगं मी कशाला सांगे मारू, ते काय काताडा पळाला. चल
चल कुठे दाखव मला पटकीने.
हे काय इथं हो हो इथंच घुसला. ए, ये काताडा ये ये योग्य काय
ये लवकर बाई. काय
अरे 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 तूच मारली की.
नीट करा तिथून मारतो रे.
कोणी कोणी मारली?
म्या मारली म्या मारली अरे म्या मारली.
अरे
अगं हाणकी सांगे मी कवर हाणू लागा.
का मारले का मारली इट मला?
अरे अरे
हाण हाण का हो किती.
का मला इट मारली?
बचाव बचाव.
मारली
थांब थांब, उठ उठ. हा आणि कुण्या घातली म्हणतोय?
अरे तू घातली माणूस.
घातली वय कवा घातली मी?
अरे माणसं
हा येत ना घेऊन लाका.
का मारलं का मारलं मला? मी काय तुझा काय वाकडं केलं होतं का? काय वाकडं केलं तुझा?
हा
मला का मारली इट? का मारली? फेकून
ऐका
संगे
कसली पाय.
ना, माझ्या डोळ्याने बघितलं, हऱ्याने वीट मारली तुम्हाला.
ए संगे आय केला का? हरेने नाही म्हणायचं, हरेने नाही म्हणायचं.
अयो अयो बचा.
खायचा वाट वाट चल. हऱ्याचं नाव नाही तोंडात घ्यायचं, हे तोंडच राहणार नाही तुझं.
मला
हा चल बाय बाय तिकडे.
अयो
हे संगे अगं भास्कर की आता तू तरी कवरला का?
हे हऱ्या, तू कशाला पळवून लावला त्याला?
हा
अजून मारायचं होता मला.
अगं मरण किती हाय किती संगे. हा किती मारायचं एखाद्याला लका, बस की माझा लका मित्र आहे किती काय केला तरी.
अरे मरू दे की मग मेला तरी. मग काय, ती जर वीट जर तुला मारल्या
हा तुला काय काय हाणायन भांडण असलंच तुला लागतं, दुसरं काय तुझ्या आयुष्यात आहे संगे? हा
आयुष्यात, म्हणजे त्यानं जर तुला मारला असता तर कुत्र्यागत की मारला असता त्याला.
ते त्याचा मुंडका असं छाटला असतं आणि ठेवलं असतं पुरून कुठे तर झपाटकीने थोतार करून पुढे. मला जाऊ दे आता, लय झालं लाका तुझं बी.
बघते मी कसं हे करते ते. हा
अयो रे मारलं हऱ्याने संगीनी. अयो हा हा.
बघला का संगे लका काताडा किती रडतोय वे. यो का कुत्रे वळल्या ग ते वळतोय. ए अरे भास्कर केला का तुला काय एवढा हाणलाय वर?
अरे काय बास हे काय काय बघ बघ
अरे लागणार जब्या चांडापाना लागणार तुझा चांडापाना.
इतकं असतं का? स्वतः चोका करतो माझ्या अंगावर ढकलतोय.
कुण्या चुका केल्या?
तू मारले सांगितला.
अरे लाका म्या संगीला मारलं म्या, पण तो त्या मॅडमला सांगितलं नसतं माझं की हऱ्याने इट मारली तर कशाला एवढा मार बसला असता रे?
हा हा
हा
रक्त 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 गेलं माझं.
ना नाही रे ही जब्या माझा लय. अरे अजून का तुला मारायचा राहिलाय कर कर रे. हा चांडापाना कसा करतो?
अरे
आमच्या अरे.
अरे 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 अरे.
संगाबाई काय जीवनात राम राहिला नाही बघ तुझ्या. घरातलं करायचं नुसतं वैतागच आलाय करून करून नुसतं किती मरायचं. अण्णा
काय म्हणतो वहिनी?
काय करतोय रे गाड्या घेऊन
रानात चाललोय भाजी घेऊन.
रानात?
हो, काम धंदा केलं पाहिजे.
रानात रानात का बाजारात चाललाय म्हण की.
हा, बाजारात चाललोय.
हा काय तुझं डोकं बेन असलंय माझ्यावानी.
अहो मॅडम, काय करायचं आता विचार.
अ होय तुला माहितीये का?
हो, ती काय झालं, जब्याला कोणी मारलाय?
अरे मीच की मारलाय जब्याला. अरे लय हात खाजवत होत माहिती का, खुशाला रे माझ्या डोक्यात न पायाने इटा फेकतोय माहिती का तुला.
पण वहिनी काय गरज आहे का मारणार राहिला दुसरा साईडला?
म्हणजे
हऱ्यानं मारले, तुम्हाला माहिती आहे कशाला मारलं ते बिनकामाच्या त्या गरीबाला जब्याला?
अयो हरीनं मारलाय वय मला.
मग बघ जावं की अगोदर.
अयो अरे मला तरी संशय होताच माहितीये का, पण मी काय म्हणलं आपलं जाऊ दे नसेल केलं काय, हाऱ्याची चूक असेल आपलं जब्याची चूक असेल. मला आता कळतंय की जब्यानं मारलंय.
कशाला ते गरीब आहे राव जब्या.
अरे त्या बुटक जामा नाही का नाही त्याच्यात रांगात आहे का नाही, इतकं जही आहे का नाही, बारा माकडाचा खेळ आहे का नाही, हऱ्याच्या नादी लागायचं आणि फुकटचा मार खायचा असं चाललंय. हऱ्यानं मारलंय ना, कुठं गावल मला ते?
अरे बघा बरं पुढे बिडे गावतोय का कुठं?
मंदिरात बिंदिरात बसला असेल तर बघते, कारण त्याचा तो अड्डाच झालाय मा महादेवाच्या मंदिरात बसायचं.
हा बघा,
बरं आली मी, जाऊ कर आता तुला दाखवते.
या या चालतंय या.
किती दिवसानं बाया काम भेटलंय, हे काम तर आता सोडणारच नाही मी, तर इथंच आता लागून राहणार आहे कामाला, तेवढंच होत्याल चार पैसे. हो हे करायला लागल, चुळीला जाळ घालायचा अजून, हीच साफ होईना झाली इकडे. काय ग करावं आता, ते विटाचं तर लय दुखतंय माझं मस्तक. त्या आता आहे ना.
संगीता
काय मॅडम या की.
काय करते ग?
काय नाही चाललंय बघा माझं काम. काय म्हणताय?
कशाचं काम करते?
अहो ते शेव चिवड्याचं काम भेटलंय जरा, म्हणलं ते करावं.
होय का?
हा काय म्हणताय?
कर बया, जाऊ दे. काय नाही बाई, काय म्हटलं काय चाललंय तुझं काय नाही.
अहो तुम्हाला माहितीये का काय झालं?
का ग?
अहो थांबा इथं कोण आहे का बघू द्या, नाहीतर त्या हाऱ्याची माणसं आहे का नाही चारी बाजूला असतात, नाहीतर परत ती पिन मारायची त्याला जाऊन. त्या हाऱ्यानं अं, डोक्यात माझ्या वीट घातली आणि ती नाव घेतलं जब्याव माहितीये का?
बया
आणि हो आणि इतका जी मार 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 मी त्या जब्याला अहो मारला आणि माझ्या जोडीनं हऱ्याला बी मारला.
काय सांगते?
आणि मला कोणी सांगितलं माहितीये का हे सगळं?
हा
मी चालली होती घरी तर अण्णानं मला सांगितलं, अगं म्हणला वहिनी तुम्हाला माहिती का जब्यानं नाही मारलं, म्हणला हऱ्यानंच मारले तुझ्या डोक्यात वीट.
अग बाई, काल माझ्या हरीने किती मोठ्या डोक्यात इट मारली माहिती का? इथं टिंगुळ आलाय, कसलं दुखतंय मला, इंजेक्शन करावं लागलं डोक्यात माहितीये का?
न- तुम्हाला बी वीट होय?
वरनं इतके जोरात फेकली इट त्याने, एवढं जोरात माझे टिंगुळ आले बघ इथं.
अयो
हो लाल जरत झालंय की नाही?
अहो मॅडम अहो का- काय अहो मॅडम तुम्ही काय बोलला नाही बाई त्याला मग?
हा अगं रात्री मी धपधप धोपाटला त्याला चांगली, इतकी मोठी काठीने मला हाणलाय चांगला.
अहो मॅडम तुम्ही कशाला हे करायचं, डायरेक्ट पोलीस स्टेशनला जायचं, कंप्लीट टाकायची त्याच्यावर.
नाही मी आता परत गप्प बसत नसती, आता परत जर त्यांनी माझी वाटत जावं, परत नाही त्याला पोलीस स्टेशनला नेला तर इसरून बघ.
अहो मॅडम तुम्हाला माहिती का मंदिरात गेलती पाया पडायला आणि खुशाल की समोर ईट मारली आणि मला म्हणतोय की पडली असेल ना ह्याच्यातनं झाडावनं वीट पडली, झाडाला इटा लागल्यात म्हणून.
काय गो बाई, किती जोरात वीट लागती अगो, माझ्या काल मस्तकात मुंग्या निघाल्या नसत्या.
अहो हो का की हो कसलं हो का की इथं इथं लागले इथं लागले जोरात माहिती का.
हो हो लागली बाई, तुला पण लागली हो, माझं लाल जरच झालंय नसतं बघितलं का?
आणि मी बघितलं विचारून कोणाला, तर तो हे ते पोरग म्हणलं मला अण्णा की म्हणलं हऱ्यांनाच मारलं का हो असं करायचं सांगा बरं, मला जायचंय त्याच्याकडे.
नाही ते हऱ्याचं लय लय वाढल्या ते चांगले, त्याचं त्याच्याकडे चांगलं बघायलाच पाहिजे.
नाही लय लय नखरा करायला लागलाय तो, तुम्हाला बी त्रास देतोय मला बी देतोय, आपल्या दोघींवर आले अख्ख्या गावाकडे गावाला जर त्यांना त्रास दिला तर कसं होईल सांगा बरं.
हा नाही त्याची चांगली मस्ती जिरवायलाच पाहिजे.
हा
तू काय कर, थोड्या वेळाने हे कर, माझ्या जाऊ चांगला त्याला पोलीस स्टेशन, त्याला ना चांगली अक्कल घडवल्याशिवाय जमणार नाही अगं.
हा जाऊ की मग दोघी बी, चला की त्याच्याकडं. हा हा मी तर त्या भैयाला सांग, ए भैया मी आले रे एक दहा मिनिटानं. हा थांब आली, चला मॅडम इकडूनच चला, नाहीतर काय हवं काकू
कशाच बाई नुसता वैताग दिलाय तिने. नाही त्याला आज सुट्टीच द्यायची नाही. चल हा चल चल त्याला बघू.
शोधाय पाहिजे बर का. हो हो का की मला काय गावलंय हो का.
काठी ना घे, चांगली काठी घे त्याला.
हा असं असं त्याच्या मन गुटात गुतावणार आणि इतकं जे धोप धोप धोपटणार आहे का नाही.
हा त्याला घराघरात फिराव चांगला.
मॅडम ऐका की मी काय म्हणतीय, तुम्ही आहे का नाही हे कुंड जावा, मी असे जाते, कारण दोघी दोघी दोघीकडनं गेलं का नाही की गावत्याला पटकन, आणि एकीकडनं गेलं का नाही की पळून जात्याली.
हम्म हा हा बर हा जा जा, तू इकडून बघ, मी इकडून बघते त्याला.
हा हा जावा जावा. हा हा
अयो हड्याने रे माझा घाम काढला गाड्या. गुडघेचं गुडघेचं कातळ काढलंय सगळं, गुडघं फोडलंय फोडलंय. हा हा परत ते कधी नादी लागणारच नाही. आला की पळून जायचं. अयो हा हा हा.
जब्या ए, काताड्या.
अयो अरे अरे नाही, ए नाही,
कुठं चाललाय हा?
तुला बघितली माझी मला भीतीच वाटते बाबा,
नाही नाही, अरे पण प्रत्येक वेळेस काय मी हाणतोय का, पण कसं आहे बिहास ना हऱ्याचं तुला तुझ्यासाठी काळाची गरज आहे त्याच्यामुळं.
काय सांगता येत नाही. आई काय केलंय माझं का?
अरे गुडघ्याला वाईट खरसाटलंय ना, खरं तर वाटीच बाहेर काढायचं डोक्यात होतं, पण जाऊ दे, वाचली वाचू नाही पण.
हा हम्म पाच लिटर रक्त वाया गेले.
अरे मग मी काय म्हणतोय जब्या, चांडापाना करू नाही र, कशासाठी र कशासाठी?
हा
हा आलता गावानं दोन महिन्यातनं नीटनेटका बोलला असता, हऱ्या तू कसा आहे, घरची कशी, तुझी म्हातारी कशी, ही कसं आहे, ही दोस्ताच बाजू घ्यायची राहिली बाजूला, वाचा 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 करत त्या मॅडमच चांडापाना करत बसला होय.
हा
अरे ह्याच अंगणात तुडू तुडू मॅडमनी मला काल परवा हाणलेलं आहे माहितीये का?
माहिती आहे माहिती आहे.
हा आणि तो थोडं मार खाल्ला म्हणून काय फरक पडेल, त्याच्यामुळं तू का हाला का का ताड्या पाणी पिऊ का?
पाणी हम्म ते चांगलं आहे चांगलं आहे.
चांगलं आहे का? चांगलं आहे का? नाही तर करशील खेळ.
नाही नाही चांगलं आहे.
हे का ताड्या, फलाचं पाणी भरलंय वैर, हा नळाचं
नळाचं दररोज सकाळी ताजं पाणी येत आहे.
फलाचं पाणी लागा, पण जाऊ दे, पितो आपलं तसंच.
पी पी
अरे अरे काय वाटतं का नाही किरड्या?
ए संख्या, तू कसं काय इकडे आली? अयो
माझ्या
अयो
ए संख्ये, अयो
माझ्या माझ्या अंगावर, माझ्या माझ्या अंगावर फोर उडवते, माझ्या अंगावर. थांब तुला दाख-
ए काताड्या पळ की अरे पाटकिनी.
ए
ए संगे,
ए पुढे हऱ्या,
ए चल की पळ पाटकिनी जब्या, संगे आली.
ए हरे चल चल बस बस लवकर.
काय काय बस चल तिकडे, संगे आली मूर्खा.
अयो
चल की चल की.
आला वाट, अरे आला वाट. ऊ संगे तू आहे बाई.
अहो मॅडम, मला वाटलं हऱ्याच आहे,
अग काय अग बसला असता का नाही तुलाच ठोका. काय ते हऱ्याने बाया डोकं नुसतं बसला असता का नाही तुला
मला वाटलं तुम्ही, मला वाटलं हऱ्याच आहे. ब- बसले असतं का नाही डोक्यात काठी? हा, आपल्या दोघींना मिळून आहे का नाही हऱ्याला मारायचं आहे.
मग काय.
मॅडम कुठे गेला असेल होतो? इकडं चला बरं, चला बघू, चला चला.
अगं मला तर इकडेच गेलेला दिसला. अग संगे दम लागला बाई.
काय हो? हा
कुठं गेले असतील ग ही दोघ जण?
काय माहिती.
बाई अख्खं गाव शोधलं, ह्या दोघांचा अजिबात सब तपास नाही.
अहो जीव गेला पळून पळून ह्यांच्या माग.
कुठं गेले असतील ग?
हा हो का मॅडम?
एकदाच सापडावे फक्त, दिसायलाच पाहिजे फक्त ते दोघ जण.
हो का? गाव तर सोडून जात नाही ती ना ते दोघं. हा आपण काय करू माहिती का?
नाही हा
त्या खालच्या आळीला जा बघून येऊ, आपण वरच्या आळीला शोधतोया. हा हा नाही इकडं नाही, आपण वरच्या आळी आळीला बघून येऊ.
इकडून तर आपण आलोय आता, इकडे तर नाहीत ना?
ही खालच्या आळी आली, चला जाऊ वरती, चला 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 मॅडम चला.
हा ना, चल चल चल. संगीता आवाज कुठून आला ग?
हा मॅडम असं हादरल्यावानी झालं काय उतरती?
आवाज आला.
मॅडम गावला गावला मॅडम गावला.
सापडला सापडला, ह्याला पकड.
हा ना, हा ना, चला चला, हा ना, हा ना.
हा?
ए, काय झालंय र?
करंट लागलाय.
करंट लागलाय तुझ्या बापाच्या करंट लागलाय.
हो
करंट लागल्यावर माणूस उठतो.
अयो अयो आहा अयो मॅडम.
सापडला सापडला. माझ्या डोक्यात वीट घातली ना, थांब तुला चांगला बघ.
हे काताड्या चल पाटकिनी. काताड्या स्कूटर संगी तुला सांगतो, संगीत दिसली ना मी अशा हाणार.
आ, काय कुणा कोणाला म्हणतोय?
अयो अरे संगी
थांब.
आपला ह्या कुठं गेला हऱ्याला बघ. हा तू सापडला बाई, तू सापडला का?
अयो मॅडम मॅडम अयो नाही मॅडम नाही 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 नाही.
सापडला का? हा कुठं कुठं गेल त्या हऱ्याकडे तुझ्याकडे चांगला बघतीस, थांब.
अरे अयो अरे मी साहेब बा काय दोघींनी आपला हल लावलं
ए काकाड्या, अरे तू ही वय, बस. अयो लय अवघड आहे लागा, काय कपीच्या सोडा नाहीत लागा, लय खेळ झाला लागा.
काय नको तुझ्या मागे एक माया मागे एक
जेव्हा काहीतरी कर लागा.
एक काय दे कानात सांगतो.
काय अडे बर सांग बाबा सांग. हे यायला मुक मुक्का सुचतोय वर तुला.
आयु अरे आयु आयु आयु
हा हे माग लागले तर आले रे.
अंकल ये कौन है? ये शबनम का आशिक है.
कुठं गेला ह्यो? आयला, आता इकडं ते पळत आला आणि दिसेना कसं काय? ए सुबान्या, ए सुबान्या, आजी, अरे आजी नाही संगी आहे मी.
बोला की आजी.
अ, तुला हऱ्या दिसला का?
खारी सकाळीच खाल्ली.
हा? अरे खरी नाही, हऱ्या हऱ्या.
बिऱ्या होय, बिऱ्या गेला की कामा.
अरे बिर्या नाही, अरे हऱ्या बाबा, हऱ्या म्हणते तर बिर्या म्हणतोय, खाऱ्या खाल्ल्या म्हणतोय, धारा काढल्या म्हणतोय. काय ज्ञान बिन गेलाय काय रे तुझा? अरे मशीन कुठे गेली तुझ्या कानाची?
पण मावशी होय गेली खुरपायला.
मा अरे मावशी र, मला कुठली दुर्बुद्धी सुचली आणि हे आहे का नाही त्या बहिऱ्याच्या नादी लागली असं झालंय मला. जाऊ तिकडे मुरुदी.
एकच नंबर बाबा, एकच नंबर लका, तुझ्यामुळे मी वाचलो.
अरे अरे थांब.
अयो संग
थांब, थांब, दाखवते चांगलं. संगे.
अहो काय कुठे गेली हो दोघं?
बया, संगे तू कशी मध्ये आली का? ती हऱ्या नारे कुठे गेली?
आणि तुम्ही कसं काय आला मध्येच? लय जोरात लागलंय मला.
लागलं कुठे गेली, कुठे गेली घरी?
चला.
चल चल काताड्या पटकिनी.
अरे गुतलोय आयु
आईला इकडून सगळं पटा घे नाही गुतलाय म्हणतोय वय. बस इथं. गेले का रे?
गेले गेले
तुला दम नाही हो लागला लका, फेस के पडला का काताड्या.
मला लागलं अयो
होय काय करू द्या ब्या, आपलं म्हातारा आलंय ना सरपंच, आलंय का?
का अरे
गाठ घेऊ आणि कसं तर मिटावतो घेऊ.
हा चल
नाही लागा पळापळी माझ्या ज्या नाही लागा आता रेट ते पळापळी द्या ब्या. चल मागं पुढं बघत बघत जब्या.
चल चल. हा
पाहिला सरपंचाकडे चाललोय खरं आपण.
हा
सरपंच नसत्यांना काही मिटतं वयला का?
मग कोणाकडे जायचं?
मिटत नाही. अरे ती संगीत तसली ते मॅडम बी दोघीला बरं लाका, ते इटत काही काय कुटाणा मिटायचा दिसाना लागा, लयच अवघड आहे.
मी तुला कोणाकडे जायचं?
हा मला काय म्हणायचं जाब्या, गाव सोडायचं का?
तसं करू.
हा गाव सोडल्याशिवाय नाही काही प्रकरण.
हा
नाहीतर मला तर वाटतंय त्या संगीचा काटा काढला पाहिजे तर ह्या गावातनं.
हा
अरे तुझ तू मला सांग, संगीत जर ह्या गावात नसेल गाव किती नांदन भारी नांदन का नाही?
हा शांत वाहीन, शांत. हा
हो आता तुला सांग, त्या मॅडमला मी it मारली, माझा उद्देश काय मॅडमला मारण्याचा होता का?
हा नव्हता.
मी दिली बाजूला फेकून रस्त्याच्या, बरोबर आहे का नाही?
बरोबर. हा
आणि रस्त्याच्या बाजूला फेकून दिली आणि फेकलीची फेकली मॅडमच्या डोक्यात बसली आणि तो केला चांडापाना, त्याच्यामुळे ही खेळ झालाय.
ते चुकून लागली. हा हा बरोबर आहे.
हा आणि तिला लागायची का ते परत मंदिरात मी तुझा बदला घ्यायला आलो, बदला घ्यायला आलो, ती नासकी संगी आलती पाप करती आणि फेडा येते, म्हणजे आठ दिवस पाप चालत्यात.
हा पाया पड. हा हा
सोमवार आला की आपल्या देवाला माफी मागायची, कानाला हाती लावायचं, मंगळवार हा मंगळवारपासून परत दणका चालू झाला.
बरोबर आहे. हा हा असं करायचं, असं करायचं
पण हे असलं गाव नासक या. एक तर तुला सांगतो काताड्या, ह्या संगीत ह्या म्हणजे ह्या संगीत नाही ह्या गावात ही त्या नासकीचं नावच तोंडात फिक्सच झालंय बाबा.
गावात.
ह्या गावात आहे ना संगी नावाचा देह नसलाच पाहिजे, तवाच गाव व्यवस्थित नांदन बाबा.
बरोबर आहे. हा
पण ह्याला काहीतरी प्लॅन केला पाहिजे. माझ्या डोक्यात आहे बरं का काहीतरी, होय असा काहीतरी संगी गुन्हा दाखल झाला पाहिजे, असं काहीतरी डोकं लावायचं. कारण ऑटोमॅटिकच ह्या गाव गावातलं दुसरं गाव सोडण्यापेक्षा का नाही हे अशी धरायची तुरुंगातच फेकून द्यायची, असं काहीतरी तुझं डोकं चालतंय का?
हम्म, काय तर थांब.
त्याशिवाय नाही काही माझं तर तुला सांगतो ज्या एवढं जे डोकं हलतंय ना मला ही सणच व्हायना, लायलायच होती माझी.
हा
अरे गावातला का माणूस राहिलय का?
नाही नाही
सरपंच त्या संगीच्या बेहन बेहन आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस आहे ना अरे कोकणात जाऊन राहते ती.
गावात येत नाही ते. होय.
त्यांना माहिती गावात पाऊल टाकस्तवर भांडणं, घरात एखाद्याच्या पाऊल टाकस्तवर भांडणं. काय र खरं नाही, लय अवघड झालंय.
अरे सरपंच जाऊ दे, तिचं दोन दोन नवरे सुद्धा ते सोबत नाही ते.
हा नाही चल जाऊ दे जाव्या जातो. अयो हो खाली याला काय ह्या इटनी खेळ केलाय आणि त्याला परत ठेस काढलो का नाही?
ए
हा लय अवघड आहे, लांब फेकून दिली पाहिजे जाब्या.
जपून फेक.
तर ह्या हा ह्यांच्या मागं गामण्यांच्या फिरून फिरून नसतं. हा संगी कुठे गेली काय बया? संगी मरू तिकडे गेली असेल घरी. मला वैताग आला नसता ह्यांच्या मागं फिरून फिरून. पण शी सांगून सुद्धा गेली नाही संगी जाताना मला.
कोणी मारली फेकून मला परत? अयो काय खरं नाही. हे ना शंभर टक्के हऱ्याचंच काम आहे मला असं वाटतंय. आता तुला सुट्टी नाही. हर्या.